Sharad Pawar आणि उद्धव ठाकरेंना फोन केल्याची माहिती समोर येते. काय चर्चा झाली Sharad Pawar उद्धव ठाकरेंसोबत?
त्यांनी काय नक्की प्रतिसाद दिला?
मला असं वाटतं की हे खरं आहे की अजूनही मुंबई गोवा हायवेवर काही चॅलेंजेस आहेत, पण बहुतांश हायवे हा तयार झालेला आहे. एक पॅच मात्र त्याच्यातला हा अजूनही लोकांना त्रास देतो आहे. मला अपेक्षा आहे की तोही लवकर पूर्ण होईल आणि त्यानंतर मुंबई गोवा हायवेचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते या ठिकाणी निश्चितपणे सॉल्व्ह होतील. अ, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी सन्माननीय उद्धव ठाकरेजी आणि सन्माननीय शरद पवारजी या दोघांनाही फोन केला होता आणि मी त्यांना विनंती केली की उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णनजी हे महाराष्ट्राचे मुंबईचे मतदार आहेत, आपले राज्यपाल आहेत, त्यामुळे महाराष्ट्राच्या एका मतदाराला तुमच्या दोन्ही पक्षांनी त्या ठिकाणी समर्थन द्यावं अशा प्रकारची विनंती मी त्यांना केली. त्यांनी मला अ, बोलताना उद्धवजींनी सांगितलं की आम्ही सगळ्यांची चर्चा करू. अ, Sharad Pawar साहेबांनी सांगितलं की अ, विरोधी पक्षांनी उमेदवार उभा करण्याचा निर्णय केलेला आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्यासोबत जावं लागेल, पण एक कर्तव्य म्हणून आणि या राज्यातला एक मतदार हा उमेदवार आहे म्हणून मी त्यांना फोन केला होता.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.